श्रोते हो नमस्कार. आज आपण नंदा उमा इस्लामपूरकर संगीत पार्टी यांच्याशी संवाद साधत आहोत. त्यांना नुकताच पुण्याचा मानाचा पठ्ठे बापूराव पुरस्कार मिळालेला आहे. नंदाजी, तुमच्या पार्टीच्या माध्यमातून खूप ठिकाणी तुम्ही स्पर्धेला गेला होतात, परंतु कोणकोणते मानाचे पुरस्कार तुमच्या पार्टीला मिळाले आहेत त्याबद्दल आमच्या श्रोत्यांना सांगा.
प्रथम आम्ही पहिल्याच वर्षी इथं आलो त्यावेळेला मी सोळा वर्षाची आणि उमा पंधरा वर्षाची होती. त्यावेळेला आम्ही भाग घेतला. पंचूबाई नांदुरीकर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि ज्ञानोबा उत्पात यांनी आम्हाला लावण्या दिल्या.
गुरुजी,
हां, गुरुजी. आणि ती सगळं आम्ही रेसल तीन महिने केली आणि स्टेजला गेलो. पहिलं स्टेज आमचं अकलूज, पहिल्या स्टेजलाच आमचा दुसरा नंबर आला आणि इतकी वाहवा मिळाली की आम्ही जिकडे तिकडे असं आम्हाला वाटायला की असाच आपण कार्यक्रम करूया. मग सतत रेसलमध्येच आमचे दहा वर्ष गेले सतत. या पार्टीकडे काही लक्षच नाही. मग त्याच्यामुळं आम्ही जेवढे महाराष्ट्रात कान्याकोपऱ्यात सगळीकडे आम्ही भाग घेतला. आणि एक अकलूजला अकरा वर्षे सतत दुसरा नंबर आला. उमाचा आध्यामध्ये आला, माझा गाण्यामध्ये आला, आमच्या साथीदारांचे नंबर आले, मुजऱ्याचा आला, परत नांदेडला दुसरा आला, पुण्याला तीन वेळा दुसराच आला. परत मुंबईला काही नंबर नसतात, तिथं लावणी महोत्सव असतात, स्प हां महोत्सव असतात.
महोत्सव
मग तिथं आम्ही सतत पंधरा वर्ष केले शासनाचे कार्यक्रम. पण फार ग पैसे कमी शासनाचे मिळतात, मानधन कमी आणि ती परवडना आता.
मानधन कमी असतं.
आता तर परवडतच नाही. त्यांचं मानधन गाडी खर्चावारी जाते. त्याच्यामुळं आम्ही जरा नाराज आहे सरकार. त्यांनी आमची दखल घेतलीच पाहिजे. अशी माझी इच्छा आहे की प्रत्येक कलाकाराला थिएटरमधल्या एक चार हजार रुपये तर का असाना महिना त्यांना पोचले पाहिजेत, त्यांचा घर खर्च भागला पाहिजे. प्रत्येक कलाकाराने त्यांनी दखल घेतली पाहिजे.
नाही, तुम्हाला पुरस्कार कोणते कोणते मिळाले? आता तुम्ही आजपर्यंत स्पर्धेमध्ये भाग घेतला
पुरस्कार आहे तर लक्षात नाही इतके मिळालेले आहेत.
तरीसुद्धा मानाचे पुरस्कार असे
मानाचे पुरस्कार अकलूजला जास्त मिळालेत, नांदेडला मिळाले, परत जळगावला एक मिळालं आहे, पुण्याला तीन मिळालेत आणि एक मुंबईला एक, आणि आता हा मोठा पुरस्कार पठ्ठे बापूरावांचा.
अकलूज आहे पठ्ठेबाब.
यमुनाबाईचा तो पण मिळाला आहे, बारामतीला पण मिळाला आहे आम्हाला पुरस्कार, आणि यमुनाबाईचा पण मिळाला आहे.
म्हणजे लोककला सादर करत असताना स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर या नंदा उमा इस्लामपूरकर पार्टीला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.